त्या पुणे पोर्श कारच्या अपघाताला नवीन नवीन वळणं लागतच होती. आज त्याचा बाप विशाल आणि त्याचा आणखीन बाप म्हणजे आजोबा त्या मुलाचा, त्या दोघांनाही आज जामीन मिळाला. वेदांतच्या बाबत तर हायकोर्टाने असा प्रश्न विचारला पोलिसांना की या कोवळ्या मनाच्या मुलाच्या मनावर होणाऱ्या परिणामाचा काही विचार करताय की नाही तुम्ही? केवळ लोकमताचा आणि मीडियाचा दबाव म्हणून तुम्ही त्याला अडकवून ठेवलाय त्या बालसुधारगृहामध्ये, त्याला जामीन देत नाही आहात. एवढे अपघात होतात त्याच्यामध्ये तासा दोन तासात जामीन देतात तुम्ही. सूडबुद्धीने त्यांच्या हॉटेलवर बुलडोझर चालवले, हे केलं ते केलं. हा वैयक्तिक केवळ प्रेसच्या मीडिया ट्रायल मधून तुम्ही दबाव आणताय, त्याची बाजू घेतली आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट की जे आपटले आणि मेले तेही दारू प्यायलेले होते हे सिद्ध झालंय, पण सरकारची हिंमत नाही होत नाहीये की ते जाहीर करायचं.